शरद पवार गटाच्या बारामतीच्या खासदार सुप्रियाताईनं काल एक वक्तव्य केलं जाहीरपणे. त्या म्हणाल्या, माझं मटण खाल्ल्यालं पांडुरंगाला आवडतं. खरं म्हणजे असं जाहीर वक्तव्य करणं अशोभनीय आहे. त्यांनी तर पांडुरंगाचा अपमान केला, पण राजकीय स्वार्थापोटी आपला चेहरा नास्तिक दाखवायचा ही तर त्यांच्या पित्याकडून आलेला वारसा आहे. बीज बोए बबुल का आम कहाँसे आये. बरं, दुसरी गोष्ट म्हणजे मटण खाणं पांडुरंगाला आवडतं याचा अर्थ त्यांनी वारकरी संप्रदायाचा अपमान केला आहे. संत तुकाराम महाराज सर्वात जास्त पांडुरंगाचे भक्त होते. त्या काळात साहित्यात त्यांनी लिहून ठेवलेलं आहे, मांस खाता हौस करी जोडून वैरी ठेवेला, कोण त्याची करीन कीव जीवे जीव नेनती. याचा अर्थ सुप्रियाताई समजून घ्या. थोडक्यात तुकाराम महाराजांनी सांगितलंय की जे मांसाहार करतात ते जास्त शत्रू निर्माण करतात आणि हाडं त्याचं पीठ करायचं आणि चघळायची तर त्याला कर्माची फळं भोगावी लागतात. हे तुकाराम महाराजांनी सांगितलंय, आम्ही नाही. आणि म्हणून आज राजकीय दृष्ट्या सुप्रियाताई तुमची अधोगती जी आहे ती हीच आहे की तुम्हाला नास्तिक म्हणून चेहरा दाखवायचा, हिंदू धर्माच्या देवादिकावर टीका करायची. माझी एक मागणी की सुप्रियाताईनं तात्काळ पंढरपूर गाठलं पाहिजे आणि संत नामदेवाच्या पायरीवर जाऊन माथा टिकवावा आणि जाहीर माफी मागावी, कारण त्यांनी पांडुरंगाचा अपमान केला, वारकरी संप्रदायाचा अपमान केला.